मित्रांनो, गुरुपोर्णिमा हा दिवस हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी आपण आपल्या आयुष्यात लाभलेल्या असंख्य गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. पण तुम्हाला हे ठाऊक आहे का की विश्वाचा पहिला गुरु कोण? गुरु व शिष्य या परंपरेला सुरुवात कशी झाली? तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या सर्व महत्त्वपूर्ण गोष्टींविषयी बोलणार आहोत. आषाढ पौर्णिमा व या दिवशी साजरी होणारी गुरुपौर्णिमा हा गुरु व शिष्य या नात्यातील महत्त्वाचा दिवस मानला जातो. गुरूंना देवाप्रमाणे पूजलं जातं, कारण ते आपल्याला योग्य मार्गदर्शन करतात आणि म्हणूनच आयुष्यात योग्य गुरु मिळणं हे भाग्याचं लक्षण मानलं जातं. मित्रांनो, महादेव हे विश्वाचे पहिले गुरु आहेत. महादेवांनी योगशास्त्राचं ज्ञान सप्त ऋषींना प्रसारित केलं. सप्त ऋषींद्वारे पुढे या ज्ञानाचा विस्तार इतरांना होत गेला व युगानुयुग हे ज्ञान वाटप होत राहिलं. अशा तऱ्हेने गुरु व शिष्य या परंपरेला सुरुवात झाली. त्यामुळे महादेवांना पहिले योगी व पहिले गुरु मानले जाते.